मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रक्रियेत सरकारला पारदर्शकता अपेक्षित होती. मात्र गेल्या काही महिन्यांमध्ये बातम्या पाहिल्या तर त्यानुसार या पारदर्शकतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले. त्यामुळेच आता ही पारदर्शकता कायम राहावी यासाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता या लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना एक प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे आणि त्यानंतरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. ही प्रक्रिया नेमकी काय आहे आणि त्यासाठी काय करावं लागणार आहे याबद्दलचीच सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. Ladki Bahin योजनेत शासकीय महिला कर्मचारी तसंच 2 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या महिला, त्याचबरोबर एकाच घरातील 2 पेक्षा अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याची बाब निदर्शनास आली आहे. त्यामुळे दिवसेंदिवस लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र महिलांची संख्या वाढताना दिसते. त्यामुळे सरकारनं यावर काहीतरी उपाय करावा या दृष्टीनं आता महिलांना म्हणजे ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्यांच्यासाठी eKYC बंधनकारक करण्याचा निर्णय घेतलाय. 2 कोटी 52 लाख लाभार्थ्यांपैकी 27 ते 28 लाख महिला या अपात्र ठरल्या आहेत आणि त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता या योजनेतील ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना eKYC करणं बंधनकारक असणार आहे. eKYC ही प्रक्रिया पार पाडल्यानंतरच लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांच्या बँक खात्यांमध्ये पैसे जमा होतील आणि या संदर्भातील माहिती महिला व बाल विकास विभागाच्या ज्या मंत्री आहेत अदिती तटकरे यांनी आपल्या या एक्स अकाउंटवरून देखील पोस्ट केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आणि ही योजना यशस्वी देखील ठरली आणि त्याचंच रूपांतर म्हणजे महायुतीचं सरकार सत्तेत आलं. मात्र आता या योजनेमध्ये अपात्र महिलांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसते आणि त्यासाठीच आता सरकारने यासाठी उपाययोजना करण्यास सुरुवात केली. त्याच अंतर्गत आता लाभार्थी महिलांना हे eKYC करावं लागणार आहे. महत्त्वाचं म्हणजे महिलांना 2 महिन्यांच्या आतच eKYC ची प्रक्रिया करावी लागणार आहे. त्यासाठी सरकारने दिलेल्या या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला ही प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर यावर टाकावा लागेल आणि आधार कार्ड ऑथेंटिकेशन करावं लागेल आणि त्यानंतर तुमचे पती किंवा तुमचे वडील यांचा देखील आधार कार्ड नंबर टाकून आधार कार्ड ऑथेंटिकेशन करावं लागेल. त्याचबरोबर तुम्ही कोणतीही सरकारी नोकरी करत नाही याबद्दलचं घोषणापत्रही भरून द्यावं लागणार आहे. आता या आधार कार्डचं ऑथेंटिकेशन नेमकं करायचं कसं आणि ही प्रक्रिया नेमकी कशी पार पाडावी हे आपण जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना सर्वात आधी सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावर जावं लागेल.
तिथे eKYC banner यावर क्लिक करायचं आहे. पुढे आपला आधार प्रमाणीकरण म्हणजेच ऑथेंटिकेशन करण्यासाठीचा जो फॉर्म आहे तो भरल्यानंतर OTPच्या लिंकवर क्लिक करायचंय. त्यामुळे तुमचं eKYC आधी झालं आहे की नाही हे स्पष्ट होईल. त्यानंतर लाभार्थींचं नाव यादीत आहे की नाही याची तपासणी संकेतस्थळावर होईल. तसं न झाल्यास जो आधार क्रमांक टाकलाय तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा मेसेज मोबाईलवर येईल. पात्र असल्यास आधारशी लिंक केलेला जो मोबाईल क्रमांक आहे त्यावर तुम्हाला एक OTP येईल आणि हा OTP टाकताच पुढील प्रक्रियेत पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक फॉर्ममध्ये भरावा लागणार आहे. त्यानंतर त्यांच्या आधारशी जोडलेल्या मोबाईलवर आलेला OTP अर्जात भरायचा आहे. पुढील टप्प्यामध्ये घोषणापत्र भरून द्यावं लागणार आहे. यामध्ये आपण कोणत्याही सरकारी नोकरीत नसल्याचं तसंच कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोनच महिला या योजनेचा लाभ घेत असल्याचं नमूद केल्यानंतरच हा अर्ज भरला जाऊन eKYC पूर्ण झाल्याचा मेसेज तुमच्या मोबाईलवर येणार आहे. त्यानंतरच हा eKYCचा मेसेज तुमच्या मोबाईलवर येणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर 2 महिन्यांच्या आतमध्ये ही eKYCची प्रक्रिया पार पाडा आणि त्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येऊ शकतात. या संदर्भातील अधिक अपडेट्स तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर Loksattaच्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Loksatta live.